कोणाला शिवीगाळ करायची नाही, विरोधी असला तरी त्याला काही बोलायचं नाही. आजचा विरोधक कदाचित भविष्यात तो पुन्हा आपल्या बरोबर येऊ शकतो आणि नका काय आहे ना त्याची गरज नाही, पण त्याला हिनवू नका, गरज नाही, आपली ती संस्कृती नाही. आणि कुणाच्या दारात जाऊन फटाकडा वाजवू नका.
आपला काय
कुणाला ए अरे फटाकड्यावाले घेतलेच बंद करायला का?
अर्जा नाही बसत.
ए गणेश मावडे काय कोणी सांगितलं हे त्याला म्हणा तशी सुपारी देऊ भाऊ, वाजू नको.
काय?
ए अरे वाजवणाऱ्या ऐकतोय का? ए वाजवणाऱ्या, ए वाजवू नको, संपल्यावर वाजवून ते बी दोन चारच वाजव. अरे कोणाच्या घरातले कुत्रे सुद्धा घाबरत असतील का तुमच्या एवढ्याने आवाज होतो. तर माझं म्हणणं आहे, कोणाला हेनू नका, कोणाला नाव ठेवू नका, गरज राहिलेली नाही. आता एकटे आपण 51% मत आपल्याला एकट्याला पडलेत. क्लिअर पॉझिटिव्ह मताने आपण निवडून आलो. निगेटिव्ह मतातून किंवा फ्रॅक्शन ऑफ वोट मुळे जे लोक निवडून आणता येतात त्यांनी उन्माद करावा, आपण उन्माद करू नये. आपण शांततेत राहावं, आपल्या गावी जावं आणि उद्याच्याला एक काम करा, माझ्यासाठी तेवढं तरी करा कार्यकर्ते हो. मी सांगतो, उद्या सकाळी प्रत्येकाने आपापल्या गावातल्या प्रत्येक दारात जा आणि त्याचा आभार माना. मत देणाराचा बी आभार माना आणि दिलं नाही त्याचा बी आभार माना. जो देंगा उसका भी भला, नहीं देंगा उसका भी भला. त्यामुळं अरे हे पोस्टर काढून टाका ना, हे किंग is ban. अरे काढ, लोकांना दिसू दे ना. तर माझी विनंती आहे, प्रत्येकाच्या घरी जा, माझ्यासाठी जा, आणि तुम्ही नाही गेले तर मला सांगा, माझे जामगावचे लोक 100% जाऊन येतील. त्यांच्या दारात पाठवेन मी, सगळ्यांना म्हणेन की तुम्ही दारात जा, त्यांच्या पाया पडा आणि विनंती करा की तुम्ही आणि आभार माना की मायबाप तुम्ही दिलेल्या एक मतामुळं सुरेश धस जवळपास 1,40,000च्या पुढे मत पडले.
80,000 पैकी 1,40,000च्या वरती मत एकट्या सुरेश धसला पडलेले आणि बाकीच्या सगळ्यांना माझ्या एवढी बेरीज होत नाही. मी 1,40,000 वाला आहे आणि मागचा उमेदवार जे 76 वर्षाचे पहिलवान आहेत त्यांना 60,000 मतं पडली. 60,000. सगळ्यात मागचा उमेदवार 60. मी अगोदरच म्हणलं होतं की यांचं माझं अंतर फार राहील. लोकांनी थोडं थडकं नाही, 80,000चं अंतर पाडलेलं आहे. आणि मी बोलतो ह्यांच्यावर जरा तम्मान फार भारी. आता मी काल सकाळी अगोदरच्या शेवटच्या सभेत सुद्धा तुम्हाला बोललो होतो, या राज्यामध्ये मविआचे 100च्या आत सीट येतील. अगोदर बोललो होतो. राजकारणाची अक्कल फक्त मतदारसंघापुरती नाही, जरा बाहेर सुद्धा सुरेश धसला आहे. मी अगोदरच म्हणलो होतो अंडर 100, मला वाटतं 56 का 60 मध्ये घोटमाळते. बडे बडे लोक पाडलेत लोकांनी. बाळासाहेब थोरात साहेबांचा पराभव झालाय, पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव झालाय आणि मी अजून कोण आलंय कोण बघितलंच नाही. मी म्हणलं आपल्या पुरतं बघा, कारण सगळीकडून संकट आमच्यावरच येते. कोणाचं पॅट्रियाट उडतंय की आमच्यावरच येते, त्याच्यामुळं आपल्यावरती पॅट्रियाट नको म्हणून या ठिकाणी मी काही बोललो नाही. खुंटेफळ साठवण तलाव, खुंटेफळची शिंपोऱ्यापासूनची योजना, 1.68 TMC पाणी आलंय, राहिलेलं 4 TMC पाणी आणल्याशिवाय मी शांत बसणार नाही. पाटोदा आणि शिरूर या दोन तालुक्यासाठी जे पश्चिम घाटाचं पाणी मिळालंय 55 TMC, त्यातलं पाटोदा आणि शिरूर साठी मी लिफ्ट करून जायकवाडीतून पाणी आणून हे दोन्ही तालुके सुजलाम सुफलाम कसे होतील आणि सिंदफणाच्या उंचीपासून गौखेलच्या आणि ठोंबळ सांगवीच्या साठवण तलावापर्यंत जे अपूर्ण काम आहे ते काम मी पूर्ण करेल. मी पैठण पंढरपूरचा रस्ता जो अनेक वर्षापासून रखडून पडलाय, पाटोदा आणि शिरूर तालुक्याचं जे विकासाचं प्रमुख साधन आहे त्या साधनाला ए अरे थांब ना, ए अरे थांब ना बाबा.
अरे हे काय झोपेत चालवत आहे का जागा? थांब ना. पैठण पंढरपूरचा रस्ता मी पूर्ण करेल लवकरात लवकर. गडकरी साहेबांनी जे जे रस्त्याचं आश्वासन दिलंय ते पूर्ण करेल. मी नांदूर पासून ते माझ्या बळेवाडी वाळूंच्या पुढपर्यंत जिथून जिथून सुरत चेन्नई रस्ता जातोय ते आवाज कमी कर. ज्या शेतकऱ्यांचे भूसंपादन चुकीच्या पद्धतीने झालंय, अरे माझ्याकडे लक्ष दे ना तू, तुला पुढारी व्हायचंय का? सुरत चेन्नई ह्यांना आवाज फिरवा, इधर को आवाज घुमाव, फक्त एवढंच लावलंय का? तर ज्या ज्या अडचणी सुरत चेन्नईवर कुंभेफळच्या लोकांच्या आल्यात, नांदूरच्या लोकांच्या आल्यात, बाळेवाडीच्या लोकांच्या आल्यात, तर का खुंटेफळच्या, माझ्या चिंचोलीच्या असू द्या, तिथून पुढे साबणखेडाच्या असो, शिरापूरच्या लोकांच्या अडचणी, तिथून टाकळी असेल, निमगाव चोबा असेल, शिराळचा काही भाग, धिरडीचा भाग आहे, इमानगावचे आमचे शेतकरी आहेत, तिथून पुढे मला वाटतं चिखलीचे शेतकरी आहेत आणि वाळंजाचे सुद्धा शेतकरी आहेत. ज्या ज्या आणि ज्यांनी ज्यांनी या भूसंपादनामध्ये लबाड्या केलेल्या आहेत, लबाडांना पैसे नाही मिळवून देणार. जे गोरगरीब शेतकरी आहे, जो गरीब शेतकरी आहे, त्या गरीब शेतकऱ्यावर ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्यावर अन्याय मी होऊन देणार नाही. आणि जो सुरत चेन्नई आणि संभाजीनगर पुणे हा जो क्रॉस होतोय आपल्या भातोडीच्या पलीकड, दावला वडगावच्या पलीकड, तिथपासून ते आष्टीपर्यंत, आणि मला पुढचं जामखेडचं नाही पण आष्टी तालुक्यापर्यंतचा हद्दीचा हा जो रस्ता आहे, हा रस्ता मी 12 मीटर सिमेंटचा करून दाखवेल. आणि जो दौला वडगाव पासून उकांड्यापर्यंत माग मसोबाच्या वाडीला 4 मारवाडी समाजाची माणसं एकाच कुटुंबातली खलास झाली, असे परत दुर्घटना होऊ नये. वेडी वाकडी वळणे आहेत आमची, कारखेलला तसंच आहे, मसोबाच्या वाडीला तसाच, उंदरखेला पशी तसाच, पुढं धामणगाव पशी तसाच, डोयखान आणि शेवटपर्यंत डोंगरकिनी पासून पुढपर्यंत जो रस्ता जातोय हा रस्ता सुद्धा या जो सुरत चेन्नई मार्ग आहे त्या मार्गाला जोडण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी मी करेल, हा शब्द त्या ठिकाणी मी देतो. रेल्वेचे सुद्धा भूसंपादनाचे प्रश्न आहेत, ते सुद्धा सोडवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेल. आणि मी शब्द दिलाय तुम्हाला, आष्टी तालुक्यामध्ये कारखान्याची निर्मिती लवकरच करेल.
मी सगळं केलंय. IM आता फक्त 4-2 दिवसात माझ्या हातात पडणार आहे. ते पडल्याबरोबर मी अंभोऱ्याला कारखान्याची निर्मिती सुरू करेल, हे पण नम्रपणे या ठिकाणी सांगतो. IM मला मिळालेला आहे. माननीय पियुष गोयल साहेब आणि वरती त्या ठिकाणी लवकरात लवकर आणून त्याचा मार्ग मी या ठिकाणी काढणार आहे. शिरूरचा डेपो असेल, पाटोद्याचे आणखी काही प्रश्न असतील, सगळे प्रश्न सांगत नाही, तोंडपाठ प्रश्न झाले. वन्यजीवच्या बाबतीतला जो अडचण आहे, वन्यजीवच्या बाबतीतली अडचण सुद्धा नायगाव मयूर अभयारण्य जे 4200 हेक्टर क्षेत्र आहे, काय हा करू ना, महिंद्याचा बी रस्ता करू, महिंद्याचा रस्ता करू आणि काही अडचण नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सेंटरला पुतळा करण्याची फाईल गेलेली आहे, ती सुद्धा मी क्लिअर करेल. बाबासाहेब आंबेडकर हे आमचं भूषण आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव घेतलं तर 5 वर्षाच्या लेकरापासून 80 वर्षाच्या माणसाचं रक्त सळसळत असा जगात, या जगात फक्त एकच व्यक्ती आहे, एकच व्यक्ती या जगात आहे, छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकर हे जे आमचे भूषण आहेत, या भूषणांच्यासाठी त्यांचा मान सन्मान वाढेल असंच काम मी या ठिकाणी करेल, बरं का. आणि वन्यजीव बरोबर रानडुकरांचा सुद्धा मी बंदोबस्त करेल. इथले आमदार काय म्हणले होते, 10 पिंजरे आलेत, कोणी बी फोन करा, पिंजरा हवाय, लगेच पिंजरा लगेच तुमच्या गावाला येईल. फक्त त्याला झडाझडीला 4 माणसं लागतात मजूर, तेवढे द्या आणि फक्त 50 किलो मका द्या, बाकी सगळं वाहतुकीचं आमचं आम्ही करू. आणि ते पकडल्याच्या नंतर ते वडर समाजाचे माझे बांधव आहेत, ते सगळे ते घेऊन जातात, त्याला आडवं काय पडू नका. आणि एखाद्याला कोणाला तिखट दिवाळी साजरी करू वाटली तर साजरी करा, पण माल देऊन करा, फुकट नका करू. त्या गरिबांना पैसे द्या, वडर समाजाचे आमचे जे लोक आहेत त्यांना पैसे द्या, एवढीच माझी विनंती आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, रान जनावरांचा मी तो शब्द वापरणार नाही, काही धार्मिक बांधवांना तो शब्द जमत नाही म्हणून मी डबल डबल तो शब्द वापरणार नाही, परंतु माणसात सुद्धा काही रान जनावर आहेत आपल्या इकडं.
या ए कवा बी नको ना फुकू. ए अरे हे आमुष्याला जलमले का रे? गप ना, तुझं उचल आता ते डबड बाद झालं, शिल्लक राहिले पैसे तसेच द्यायला. भाषणाच्या ह्याच्यात फुर्र करतो, जिथं मारायचे तिथंच मारायचे ना. तर माणसात सुद्धा काही रान जनावर आहेत, या माणसातल्या रान जनावरांचा सुद्धा मी बंदोबस्त करेल. आणि माझे विनंती, बऱ्याच जणांनी माझ्या विरोधात कट कारस्थानं केली, हे पाडला पाहिजे, ह्याला निवडून येऊन नाही दिला पाहिजे, हे निवडून आला तर अमका होईल तमका होईल. अरे माझ्या जीवनात राजकीयमध्ये मी असे कधी खेळ्या कृत्य नाही केल्या हो. इमान इतबारेला लोकसभेला मी काम केलं, छाती ठोकपणे मी समाज नाराज असताना सुद्धा माझ्या स्वतःचा समाज मी अंगावर घेतला. नाराजी पत्करली, नाराजी पत्करली, नाराजी पत्करून मी समोर गेलो. मी अतिशय प्रामाणिकपणे काम केलं बर का. आणि शिकार गिधडांची, किडे मकोड्यांची करता येत असते, वाघाची शिकार करता येत नाही. तुम्ही वाघाच्या उगाच्या उग शेपटावर पाय दिलाय, असा पाय द्यायला नको होता असं माझं मत आहे बर का. हे कारण मी कोण्या एका जाती धर्माचा शिक्का मला लागत नाही, मी सगळ्यांबरोबर काम करतो. अरे तुम्ही पॅटर्न आणला, ओबीसी पॅटर्न, अमका पॅटर्न नाही ना चालणार सुरेश धसच्या विरोधात. अरे मला वंजारी समाजाने सुद्धा मत दिली बर का, आणि ते प्रेमाचे माणसं आहेत, त्यांनी माझे मत दिले. पण तो माझे धनंजय मुंडे यांच्यावरती नाराजी नाही, कारण ते माझ्या पक्षाचे नाहीत. जरी त्यांच्या लोकांनी विरोधात काम केलं असलं, त्यांनी सांगितलं सुरेश धसला बोलो, याला मदत करा, पण त्यांच्या दोन लोकांनी मला मदत केली, फक्त विठ्ठल आप्पा सानप त्यांच्या सांगण्यावर आणि रमेश वारे, या दोनच लोकांनी मदत केली. बाकीच्या लोकांना काय झालं मला कळलं नाही. मला येऊन भेटले, बोलले, आम्ही तुमचं काम करतो म्हणले. जेच माझ्या घरातून निघाले की डायरेक्ट शिट्टीच्याच कामाला लागले. मला असं वाटतं राजकारणात हे बरोबर नाही. तुम्ही शब्द दिला तर शब्द पाळला पाहिजे बरं का. तुम्ही जसं सांगितलं तसं इतरांनी ऐकायला पाहिजे होतं, पण त्यांनी ऐकलं नाही. ठीक आहे, ते दुसऱ्या पक्षाचे.
ज्यांच्यासाठी 2017 पासून मी प्रामाणिक राहिलो, 2017 पासून माझ्या राजकीय जीवन चॅलेंज केलं मी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोडून माझे 5 जिल्हा परिषद सदस्य फाशीच्या तख्तावर पाठवले मी. गेले ते फाशीच्या तख्तावर. हे डिस्क्वालिफाय झालेले अवलादी येते माझ्या 5 मेंबर, माऊली, रामहरी महारनोर, शिवाजी पवार, आमचा प्रकाश दादा कवटेकर आणि अमरराजे निंबाळकर यांच्या सौभाग्यवती अश्वनीताई, हे सगळेच्या सगळे फासावर लटकवले. मी प्रामाणिकपणे तुम्हाला मदत केली आणि त्याही वेळेस मी म्हणत नव्हतो, तुम्ही निर्णय केला आणि विजय गोल्हार यांच्या मिसेसला तुम्ही जिल्हाध्यक्ष केलं. यावेळेस सुद्धा माझ्यावर नाराज आहे. मी समाजाची ओढून घेतली, तुम्हाला दिला आणि विजय गोल्हार माझ्या विरोधात काम करतोय. विजय गोल्हार विरोधात. आणि मी विजय गोल्हार कुठं रामराव खेडकर, रामदास बडे, आंडू गांडू पांडू हे विचारत नाही, त्यांना विचारित नाही. हे केवढ्याचे हे सुद्धा पुसत नाही. अरे कावळ्याच्या शापाने ढोर मारत नसतंय, तुमचं काय होणार? परंतु मी ज्यांना नेता मानलं, ज्यांच्या बरोबर मी प्रामाणिक राहिलो, मी त्यांच्यापेक्षा 10 वर्ष सिनियर आहे राजकारण. मी गोपीनाथ मुंडेंचा चेला आहे, गोपीनाथ मुंडेंच्या हाताखाली ज्या मुंडे साहेबांनी हे महाराष्ट्र जिंकला, प्रमोद महाजन साहेबांनी याच आष्टीमध्ये येऊन ज्या वेळेस ही जागा मुंडे साहेबांनी माझ्यासाठी सोडून घेतली होती, इथं सभा घेतली होती, त्यावेळेस प्रमोदजी म्हणाले होते इथं सुरेश धस देव करतो ते भल्यासाठी, देव करतो ते बऱ्यासाठी करतो, असं प्रमोद महाजन साहेब म्हणाले होते. या निवडणुकीत सुद्धा मी म्हणलो होतो, देव करतो ते भल्यासाठी. नाना तुम्हाला तिकीट नाही दिलं हे सुद्धा देव. जर का नाना असते, आज एकूण मतदान जे पडतंय ना, सुरेश आप्पा म्हणलं होतं मला, हा जे मतदान निघतंय ना काही ठिकाणी, आणि जर नाना उमेदवार असते ना, एवढं अंतर नसतं पडलं बर का. आणि हा, एवढे असं इतकं घासून घ्या. तर माझं म्हणणं आहे की बाबा, मी 10 वर्ष तुमच्यापेक्षा सिनियर आहे. मी कधी सिनियर की गाजवले नाही. तुम्ही जसं म्हणता तसं, असा निर्णय करायचा तसं. अहो, प्रीतमताईच्या निवडणुकीत 71,000ची लीड या फाकड्याने तुम्हाला दिली. ओबीसीचे नेते त्यावेळेस कुठं होते? यांचे सगळे माणसं त्यावेळेस बजरंग बाप्पाचं काम करीत होते. यांचे आओ हेतून तिथून नावं बघा, शिरूर तालुक्यातले आजीनाथ, गोमळवाड्याचा आजीनाथ का? हा आजीनाथ गवळे कोणाचं काम करत होता मागच्या लोकसभेत? ठकसेन तुपे कोणाचं काम करत होते? किशोर खोले कोणाचं काम करत होते? आणि मग हे तर भीमराव धोंडेंचे गोचीड. आता बी ते कोणाबरोबर आहेत? आता धोंडे साहेबाच्या शेट्टीचा प्रचार करतेत हेच लोक. मी हे वेळ त्यावेळेस प्रीतमताईच्या वेळेस कुठे गेलते? मीच होतो. आणि त्यावेळेस दुष्काळ पडलेला होता. भीमराव धोंडे 11 वाजता निघायचे, 3 छावण्यावर भेट द्यायचे आणि पुन्हा यायचे. अरे अर्ध आयुष्य झोपेत गेलं तुझं, तो मला गुन्ह्यान शिकवायला निघालाय. अर्ध आयुष्य झोपेत आणि कशा कशात गेले, आता काढतो उघडं. आजपर्यंत बोललो नाही. अरे खरंच ह्या फाकड्याने मनात घेतलं ना, पुढचं उर्वरित आयुष्य जेलमध्ये जाईल. तुम्ही काय गप्पा हाणता? हातभर नाही, पार 2 हात पुराणे एवढं घबाळ आहे माझ्याकडं. पण आजपर्यंत मी काढलं नाही कधी, माझी नियत नाही ती. आणि तुम्ही म्हणता बाई पकडली ना अमके पकडली. अरे मी जे पकडलं ते 2च पकडलं, तुझ्यासारखा 56 नाही पकडलं. आणि 2 बी झाकून नाही उघड्यात घरात आहेत माझ्या माझ्या रस्त्यावर पडल्या नाही. अजित पवारला सेंट्रल मध्ये भाषण करायला, अजित पवार सेंट्रल मध्ये भाषण करतो माझ्यावर, माझ्या बायका काढतो. अरे माझ्या तर उघड्यात, माझ्याच घरी यात, एकाच छताखाली राहते. थोरलीची पोरं धाकटीकडे जातात आणि धाकटीची पोरगी थोरलीकडे जातात. माझ्या घरात अंतर नाही. माझ्या पुतणे, माझ्या पुतण्या, सगळं माझं माझं घरात. आमचं रस्त्यावर पडलेलं नाही. आमचं कशामुळे तुम्ही काढता सेंट्रल हॉलमध्ये? अजितदादांना शोभायला पाहिजे, या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत तुम्ही, तुम्हाला शोभलं पाहिजे दादा. आणि कोणाला आमचा तीव्र काढायला अजून तर मी काहीच बोललो नाही. माझ्या दोन्ही आहेत तर दोन्ही माझ्या घरात आहेत, मग कोणाकोणाच्या कुठे आहेत हे काढल्यावर कसं होईल?
मला सगळंच माहिती आहे, कुणा कुणाच्या कुठं राहत्यात, कुठं बंगले बांधलेले आहेत, कुठं काय आहेत, सगळं माहिती आहे. काढीन मी, जर वेळ आली तर आई शपथ काढीन. आता भेटून आमच्या घरादारापर्यंत निघाता. काय कारण आहे? आम्ही कुणाच्या घराचं काय काढलं का? मी कधी बोललो का? धोंडे साहेब तुम्हाला शोभलं पाहिजे होत. तुम्ही इथं म्हणता सुरेश धस आणि पैसा या दोन गोष्टीचा कधीच एकत्र होऊ शकत नाही. अरे आजपर्यंत पैशाला कधी कवडीची किंमत न देणारे फाकड्याच्या अवलाद आहे. माझ्या बापाची तीच होती आणि मी सुद्धा त्याच्या आजही माझ्याजवळ हे भेक्को म्हात्रेचे अवलाद आहे. फोकाट सुट्टे 100 रुपये असतील. रोज घरून निघताना म्हणावं लागतं 2-1 हजार तरी द्या. अवस्था आहे. ते बी पेटातच 1,750 कमी होऊन जाते. महाराष्ट्रात जिथले बी रायरंग येते सगळे येते माझ्या दारात, पारधी सुद्धा बांधव माझ्या दारात. अरे ज्याच्या जीवनामधली पहाट झाली नाही ते फक्त लालासाहेब माझ्या दारात येते. का कशामुळं? आणि आम्हीच असतो वाल्मिक आम्ही भांडण बर का, भांडण मिटवतो आम्ही, वाढवत नाही बर का. का माझ्या दारात येतात? आणि धोंडे साहेब म्हणले माझे 5 कोटी घेऊन गेले परत दिसले. धोंडे साहेब गहिनीनाथ गडावर चला. गहिनीनाथ गडाला मानतात ना तुम्ही, मी पण मानतो. नारायण गडावर चला, मी मानतो. तुम्ही मानता का नाही मला माहित नाही. भगवान गडावर चला, भगवान बाबांचा भगवान गड आहे. चला नामदेव शास्त्रींच्या साक्षी बर का. तुम्ही बी हात ठेवा भगवान बाबाच्या याच्यावर समाधीवर, मी बी ठेवतो नारायण महाराजांच्या ह्याच्यावर समाधीवर हात ठेवा, नाहीतर वामन भाऊचे तिथं तर जळती आग आहे. वामन भाऊ सोपं काम नाही, सगळं उलट पालटायचे. धोंडे साहेब 5 कोटी मला दिले असं तुम्ही जे बोलले, झोपेत बोलले का जागेपणी बोलले मला माहित नाही. चला 2-3 दिवस गोधड्या जरा आमचं हे कुठे उत्तम नगरचा.